सातारा जिल्हा रुग्णालयात एका मातेने एकाच वेळी 4 बाळांना जन्म दिला. कोरेगाव तालुक्यात माहेरी आलेल्या काजल विकास खाकुर्डिया या 27 वर्षीय महिलेने एकाच वेळी 4 बाळांना जन्म दिला. त्यात 3 मुली आणि 1 मुलाचा समावेश आहे. ही बाब डॉक्टरांपासून नातेवाईकांपर्यंत सगळ्यांनाच थक्क करून सोडणारी होती. आश्चर्याची बाब अशी की काजलने 5 वर्षांपूर्वी 3 बाळांना जन्म दिला होता. त्यामुळे आता काजलच्या कुशीत 7 बाळे विसावणार आहेत. गुजरातमधील मूळ रहिवासी असलेल्या आणि सध्या सासवडमध्ये गवंडी म्हणून काम करणाऱ्या विकास खाकुर्डिया यांच्या घरी आता 7 बाळांचा अधिवास खुलणार आहे. अवघड अशी ही डिलिव्हरी शस्त्रक्रियेद्वारे करण्यात आली असून आई आणि सर्व बाळं ठणठणीत आहेत.
काजल, माझं नाव काजल आहे.
हं,
आम्ही सासवडला राहते.
हं,
इकडं आलते आत्याच्या घरी.
हं,
इकडं पोटात दुखायला लागलं म्हणून तिकडं दवाखान्यात गेलते मी दाखवायला. म्हणते तुम्ही सातारा जावा डिलिव्हरीला.
हं, हं,
सातारा जाऊन तुम्ही विचारा.
हं,
ती त्यांनी इकडं चिठ्ठी करून दिली, ॲम्ब्युलन्स पाठवलं, इकडं डिलिव्हरी केली.
हं,
3 पहिले बाळ होतं, सिजरिंग केलं, मग 4 बाळ होते त्यात.
हं, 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 हं.
मग डिलिव्हरी करून इकडंच आणलं आणि आता काचामध्ये पोर आहे.
आता ओके. दोन मुलं.
2 मुली 5 पोरगी.
हं. तुमची प्रकृती कशी
आम्ही बेगारी काम करते.
आहे? तुमची तब्येत कशी आहे?
तब्येत चांगली आहे.
ठीक.